पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉरच्या कामाला गती मिळत असून मोहोपे स्थानकात पहिला माल दाखल झाला आहे. या प्रकल्पामुळे कर्जतहून पनवेल मार्गे सीएसएमटीला जाणाऱ्या प्रवाशांना नवीन प्रवास पर्याय मिळणार आहे. SEIL कंपनीकडून 260 मीटर लांब आणि 60 किलो वजनाचे रेल्वे ट्रॅक मोहोपे स्थानकात आणण्यात आले असून हे ट्रॅक आता बसवण्याच्या प्रक्रियेत आहेत. पूर्व मध्य रेल्वेने पुरवलेल्या ट्रॅकचा उपयोग करून या कॉरिडॉरच्या बांधकामाला गती देण्यात आली आहे. विशेषतः एंड अनलोडिंग रेकद्वारे या ट्रॅकची बसवणी जलद गतीने केली जात आहे, ज्यामुळे संपूर्ण प्रकल्प वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल. मोहोपे ते चिखले स्थानकादरम्यान ट्रॅक जोडणीचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. EUR ट्रेनच्या आगमनानंतर पुढील टप्प्यात 7.8 किलोमीटर अंतरासाठी रेल्वे ट्रॅक बसवण्याचे काम वेगाने सुरू होणार आहे. त्यानंतर कर्जत आणि चौक स्थानकासाठी काम सुरू केले जाईल. पनवेल डेप्थ कॉरिडॉरमुळे उपनगरीय रेल्वे सेवेला आणि मालवाहतुकीला मोठा फायदा होणार आहे. या प्रकल्पामुळे वाहतूक क्षमता आणि कनेक्टिव्हिटी सुधारेल. याचा संपूर्ण परिसराच्या विकासावर सकारात्मक परिणाम होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.